लोकसभा निवडणुकीत घटलेल्या मताधिक्याचा अभ्यास करून इथल्या जनतेची मतं विकत घेण्याचा जो प्रयत्न झालाय तो हाणून पाडून पुन्हा एकदा सावंतवाडी विधानसभेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा भगवा फडकवणार आणि ठाकरे शिवसेनेचा आमदार असला पाहिजे या एकाच ध्येयानं काम करणार असा निर्धार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नूतन जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी यांनी वेंगुर्ला इथं बोलताना व्यक्त केलाय. जिल्हाप्रमुख पदाची धुरा सांभाळल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी वेंगुर्ला शाखेला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी माझे जिल्हा प्रमुख म्हणून नेमणूक केली, त्याबद्दल आपल्या मीडियाच्या माध्यमातून साहेबांचे मी आभार मानतोच. त्याचबरोबर ह्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी भगवा फडकवलाच पाहिजे अशा प्रकारचे आदेश देऊन माझे जिल्हा प्रमुख म्हणून रुपेशजी राऊळ यांची विधानसभा प्रमुख म्हणून आणि नरसुलेताई यांची विधानसभा संघटिका म्हणून ह्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. तर प्रथमतः ह्या मतदारसंघामधील वेंगुर्ला शाखेला आम्ही भेट दिली. या ठिकाणी आमचं स्वागतही झालं, या ठिकाणी आमचा सत्कारही झाला आणि या सत्काराच्या अनुषंगानं आम्ही इथल्या कार्यकर्त्यांशी मार्गदर्शन करत असताना प्रत्येक गावागावामध्ये जाऊन कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे आमच्या ह्या ठिकाणी मताधिक्य घटलेलं आहे त्याचा परिपूर्ण अभ्यास करून आणि चुकीच्या पद्धतीनं पैशाचं वाटप करून इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची मतं विकत घेण्याचा जो प्रयत्न झालेला आहे तो येणाऱ्या काळामध्ये हाणून पाडून पुन्हा एकदा सावंतवाडी विधानसभामध्ये भगवा फडकवण्याचा निर्धार आम्ही या ठिकाणी केलेला आहे. कारण आपण जर बघितलं तर गेल्या 2 टर्ममध्ये ह्या ठिकाणी सावंतवाडी विधानसभेमध्ये शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेले होते, आमदार होते आणि ते आमदार आपल्या स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी पक्षांतर केलं गेलं. मात्र इथला शिवसैनिक गप्प बसलेला नाही किंवा त्यांनी ह्या ठिकाणी उद्धव साहेबांचा पक्षही सोडलेला नाही, तर तो निष्ठेने राहिलेला नाही. आणि पुन्हा एकदा ह्या ठिकाणी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा आमदार ह्या ठिकाणी शिवसेनेचा करून ह्या ठिकाणी दिलेली जबाबदारी आम्ही पार पाडणार आहोत. उद्धव साहेब ज्यांना उमेदवारी देतील तो आदेश मानून आम्ही ह्या ठिकाणचा शिवसेनेचा आमदार असला पाहिजे ह्या एका ध्येयाने आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत.
हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.